ज्याने BJPच्या बॅगा उघड्या केल्या ते स्वतः होते. आता त्या बॅगांमध्ये डायपर होते का लहान मुलांचे, का नेमके काय होते, कुठलं नेमकं काय चुकीचं?
त्यांना उगा चला ताई, नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका सध्या सुरू आहे नगरपालिकेसाठी. मात्र काँग्रेसने एक मोठा आणि गंभीर आरोप केलेला आहे की राज्यात जिथे जिथे सध्या निवडणुका सुरू आहेत बोगस मतदारांचा सुळसुळाट आहे आणि बुलढाण्यामध्ये वातावरण चांगलंच तापलेलं आहे. संजय गायकवाड यांचे पुत्र कुणाल गायकवाड यांच्यावरती थेट आरोप केलेला आहे. त्यांचे व्हिडिओ समोर आलेले आहेत की ते बोगस मतदारांना पळून जायला मदत करता आहेत. त्यासोबतच गाड्या भरून बोगस मतदार आणले जात आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशी काँग्रेसने हर्षवर्धन सपकाळांनी मागणी केली आहे.
खरं म्हणजे ज्या राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीपासूनच या सगळ्याची बोगस वोटर, मशीनमध्ये घोटाळा असे प्रचंड आरोप हे महाराष्ट्रातना देशातना व्हायला लागले. आमदारांची मुलं, दस्तूर खुद्द आमदार लोकांना सांगायला लागलेत, तुला बघून घेईन, तुला कापून टाकीन, कोण मोबाईलच आतमध्ये नेतोय आणि त्या मतदारांना धमकवतोय, ह्या ह्याच्यावरतीच मतदान करा. काय चाललंय काय या महाराष्ट्रात? हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र, हा प्रगतशील महाराष्ट्र, या महाराष्ट्रात चाललंय काय असा आता प्रत्येक नागरिक प्रश्न विचारतोय.
एकनाथ शिंदे काल मालवणमध्ये जात असताना दोन बॅगा घेऊन आले असा आरोप वैभव नाईक यांनी स्वतः केलेला आहे. त्या बॅगांमध्ये नेमकं काय आहे असा प्रश्न उपस्थित केला. पैसे वाटप जोरदार करतायत असं म्हणतात.
ज्याने BJPच्या बॅगा उघड्या केल्या ते स्वतः होते. आता त्या बॅगांमध्ये डायपर होते का लहान मुलांचे, का नेमके काय होते, कुठलं असं साठवून ठेवायचंय? आणि त्या दोन बॅगा तिथल्या असलेल्या पोलिसांनी किंवा बाकी कोणी चेक केले तर त्यांनी रिपोर्ट का नाही दिले? त्यामुळे सगळं संशयास्पद आहे आणि सगळं गडबड आहे.